पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील ग्रॅनाइट फरशी काढण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे विठ्ठलास बुलेटप्रूफ काचेचे संरक्षण कवच हे बसवण्यात आले. या काचेच्या संरक्षण कवचामध्येच विठ्ठलाचे दैनंदिन सर्व नित्योपचार होणार आहेत. दिवसातून 5 तास मुखदर्शन, याशिवाय इतर वेळी गर्भगृहाच्या सुधारणाचे काम होत असणार आहे. या काचेच्या संरक्षण कवचामध्ये CCTV camera बसवण्यात आले असून यामध्ये विठ्ठलाचे मंदिर समितीच्या अधिकृत संकेतस्थळावर 24 तास ऑनलाईन दर्शन उपलब्ध असणार आहे.
श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की याच्या गर्भगृहामध्ये जे ग्रॅनाईटचं फरशी आहे ते काढण्याचं काम आता प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. ग्रॅनाईट फरशी काढत असताना दोन्ही पांडुरंग आणि रुक्मिणी मातेच्या मूर्तीचं संरक्षण व्हावं, ते ग्रॅनाईट काढताना कुठली इजा पोचू नये, तसेच आपण त्याच्यावरती हाय प्रेशरने त्याला धुवून काढून त्यानंतर सँड ब्लास्टिंग करणार आहोत. ते करता वेळेस त्याची सुरक्षितता आपण प्राधान्य देऊन त्याच्याभोवती श्री पांडुरंगाची मूर्ती आणि रुक्मिणी मातेच्या मूर्तीभोवती डबल लेअरचं काचेचं बुलेटप्रूफ काचेचं आवरण लावलेलं आहे आणि त्याचं काम आता पूर्ण झालेलं आहे. प्रत्यक्ष आजपासून आता ही ग्रॅनाईट फरशी काढण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि हे काम सुरू असताना आपण पददर्शन मुखदर्शन बंद ठेवलेलं आहे. भाविकांना दर्शन घेता यावं यासाठी पहाटे 5 वाजल्यापासून नैवेद्यापर्यंत म्हणजे 10:45 वाजेपर्यंत मुखदर्शन आपण चालू ठेवलेलं आहे आणि इतर काळात दोन्ही दर्शन बंद ठेवलेले आहे. या कालावधीत भक्तांसाठी नामदेव पायरीच्या इथं LED screen लावलेली आहे. आपण जे बुलेट प्रूफ काच लावलेली आहे त्याच्यामध्ये कॅमेरे बसवलेले आहेत आणि ऑनलाईन दर्शन त्याचप्रमाणे LED स्क्रीनद्वारे नामदेव पायरीजवळ भाविकांना दर्शनाची सोय केलेली आहे.